ते मी मस्त अशी चटपटीत होणारी टमाटरची चटणी.
तेल घेतले, तेल छान तापलं की यामध्ये टाकणार आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्येच टाकायचे जिरं. जिरं मोहरी छान तडतडलं की यामध्ये टाकणार आहे मी कढीपत्त्याची पानं. आता यामध्ये टाकायच्याच लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्या तेलामध्ये छान परतल्या यामध्येच 2 हिरवी मिरची बारीक करून घेतली ते टाकायची. आता यामध्ये टाकायचा आहे कांदा. छान पारदर्शी होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. कांदा छान परतला त्यामध्ये हिंग, थोडंसं हिंग टाकायचं आहे. परत त्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्येच टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटो 1-2 मिनिट परतल्यानंतर यामध्ये टाकायचे जिरेपूड. आता यामध्येच टाकायचे धनापूड, थोडीशी हळद, चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला टाकायचं आहे गुळाचा खडा, ज्याने चटणीला छान आंबट, गोड आणि तिखट अशी छान अशी चव येईल. आता याला आपण परतून घेऊ. आता याला मंद आचेवर झाकण ठेवून 10 मिनिटे ठेवायचे. टमाटे पूर्णपणे छान गाळ झालेले आहेत, हे बघा. त्याला परत एकदा मिक्स करून घेते. आता यावर आपल्याला वरून कोथिंबीर, मस्त अशी छान चमचमीत आणि एकदम सुंदर अशी टमाट्याची चटणी तयार आहे. गोड तिखट अशी चवीला भात, पोळी, भाकरी कशासोबतही खाऊ शकता, एकदम अप्रतिम लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा नवीन व्हिडिओसोबत.